नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण पाहणार आहोत हॉटेल स्टाईल झणझणीत असं चिकन रस्सा भाजी. त्याकरता इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतले. तर यामध्ये पाऊण चमचा आलं लसूण पेस्ट घातली, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घालून आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. तर इथे आपण हे चिकन मॅग्नेट करणार आहोत, त्याकरता हे सर्व जिन्नस आपल्याला इथे छान मिक्स करून घ्यायचे. आता हे सर्व छान मिक्स झालं की यावर झाकण ठेवून अर्धा तास आपण चिकन मॅग्नेट करून घेऊयात. चिकन मॅग्नेट होईपर्यंत इथे आपण चिकन ग्रेव्ही करण्यासाठी काही जिन्नस घेतलेत. 2 चमचे धने घेतलेत, सुकं खोबरं घेतले, त्यानंतर बारीक चिरलेले 2 कांदे घेतलेत, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण पाकळ्या 15 ते 20, थोडंसं आलं, कोथिंबीर. आता हे सर्व जिन्नस आपण तव्यावर भाजून घेणार आहोत. त्याकरता गॅसवर इथे मी तवा गरम करून घेतला आहे. आता यावर आपण कांदा घालून 1 चमचा तेल घालून अगदी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत कांदा इथे आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तरी ते आपल्याला कांदा खूप असा भाजायचा नाही, अगदी हलकासा सोनेरी रंग आला की कांदा आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. कांदा भाजून झाला की त्याच तव्यावर इथे मी धने, आलं, लसूण, हिरवी मिरची घालून अगदी 1 चमचा तेल घालून हे सर्व भाजून घेतले. सर्व जिन्नस आपले छान भाजून झाले की एका डिशमध्ये काढून घेतले. आता हे सर्व आपण थंड करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढल्यानंतर थोडेसे पाणी घालून आता हे सर्व आपण वाटून घेऊयात. तर इथे मी मिक्सरला छान असं वाटण बारीक करून घेतले. तर इथे आपण लाल ग्रेव्ही करणार आहोत. त्याकरता इथे मी 1 टोमॅटो घेतला आहे, 3 कांदे घेतले. तर इथे आपल्याला टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे आणि उभी चिरलेला कांदा घेतला आहे. आता हे सर्व आपण फोडणीत परतून घेणार आहोत. तर इथे मी डिशमध्ये काही मसाले काढून घेतलेत. अर्धा चमचा हळद घेतली, 3 चमचे लाल मिरची पावडर, 2 चमचे कांदा लसूण मसाला घेतला आहे, 2 चमचे इथे आपल्याला चिकन मसाला वापरायचा आहे. त्याऐवजी तुम्ही घरगुती काळा मसाला वापरला तरी चालेल. तर इथे मी घरगुती लाल मिरची पावडर घेतली, तुम्ही इथे काश्मीरी लाल मिरची पावडर देखील वापरू शकता. तर इथे मी डिशमध्ये काही खडे मसाले घेतले, दालचिनी, लवंग, मिरे, चक्रफूल, विलायची, तमालपत्र घेतले. गॅसवर इथे मी एक मोठं भांडं गरम करायला ठेवलं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 पाळ्या तेल घालायचं आहे. तर इथे आपण हॉटेल स्टाईल चिकन रस्सा करणार आहोत. त्याकरता भाजीमध्ये इथे आपल्याला तेलाचं प्रमाण देखील जास्तच हवं. तेल गरम झालं की यामध्ये उभा चिरलेला कांदा एक 5 मिनिटे आपण सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊयात. 2 ते 3 मिनिटे झाले, कांदा छान असा मऊसर झाला की यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून एक 2 ते 3 मिनिटे कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. मीठ वापरल्यामुळे कांदा छान असा मऊसर होतो आणि कलर देखील त्याचा लवकर चेंज होतो.
कांदा परतून झाला की यामध्ये आपल्याला 3 पळ्या तेल घालायचे. खडे मसाले घालूयात, लवंग, दालचिनी, मिरे. आता हे सर्व आपण तेलामध्ये परतून घेऊयात. मसाले छान परतत आले की यामध्ये आपण बारीक चिरलेला एक टोमॅटो घालायचा आहे. तर यामध्ये आपल्याला शक्यतो लालसर कलरचा टोमॅटो वापरायचा आहे, म्हणजे ग्रेव्हीला देखील रंग छान असा लालसर येतो. टोमॅटो इथे आपल्याला छान असा मऊसर होईपर्यंत एक 2 ते 3 मिनिटे आपण झाकण ठेवून परतून घेऊयात. 2 ते 3 मिनिटे झाले, झाकण काढून बघूयात. तर इथे आपला टोमॅटो देखील छान असा मऊसर झाला आहे आणि टोमॅटो शिजला देखील छान असा. टोमॅटो इथे छान परतून झाला की आता आपण डिशमध्ये काढून ठेवलेले मसाले आहेत ते घालूयात. तर यामध्ये आपण तयार केलेले वाटण घालूया. आता हे सर्व आपण तेलामध्ये छान परतून घेऊयात. राहिलेले वाटण देखील यामध्ये घालून एक 2 ते 3 मिनिटे आपण तेल सुटेपर्यंत मसाला तेलात छान असा परतून घेऊयात. तर तेलात इथे आपला छान मसाला मिक्स झाला की झाकण ठेवून एक 5 मिनिटे आपण तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेऊयात. 5 मिनिटे झालेत, इथे मसाल्याला छान असं तेल सुटले. आता यामध्ये आपण मॅग्नेट केलेले चिकन आहे ते घालूया. आता हे सर्व आपण मसाल्यात छान परतून घेऊयात. तर इथे आपल्याला पाणी घालायचं नाही, चिकन आपण इथे तेलामध्ये शिजवून घेणार आहोत. त्याकरता झाकण ठेवून वाफेवर इथे आपण 10 ते 15 मिनिटे चिकन शिजवून घेऊयात. 15 मिनिटे झाले, चिकनला इथे पाणी देखील छान सुटलं. पाणी न घालता तेलात 15 ते 20 मिनिटे आपल्याला चिकन छान असं मऊसर होईपर्यंत शिजवून घेऊयात. तर अगदी थोडंसं चिकन इथे आपल्याला शिजायचं राहिलं आहे. झाकण ठेवून एक 5 मिनिटे आपण चिकन शिजवून घेतले. तर इथे आपण चिकन मॅग्नेट करताना देखील मीठ वापरलेलं आहे, त्याकरता अगदी चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की आता इथे मी मिक्सरच्या भांड्याला थोडासा मसाला राहिला आहे, त्यामध्ये पाणी घालून ते देखील यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा ते पाऊण ग्लास गरम पाणी घालूयात. तर आता तुम्हाला इथे ग्रेव्ही किती दाटसर हवी त्यानुसार तुम्ही इथे पाणी कमी जास्त करू शकता, पण शक्यतो दाटसर ग्रेव्ही करायची म्हणजे चव देखील छान लागते. पाणी घालून 2 मिनिटे आपण भाजी उकळून घेऊयात. 2 ते 3 मिनिटे झालेत, भाजीला छान अशी उकळी आली. आता यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया.
तर इथे चिकन आपलं छान असं मऊसर शिजलं आहे. तर इथे आपण चिकन हे मॅग्नेट केल्यामुळे अगदी 15 ते 20 मिनिटात छान असं मऊसर चिकन शिजलं आहे. तर अशा पद्धतीने हॉटेल स्टाईल लाल रस्सा भाजी इथे आपली चिकनची तयार झाली. तर ही भाजी तुम्ही रोटीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. तर इथे मी चपाती केली, छान असा जिरा राईस केला आहे. तर यासोबत आपण ही भाजी खाऊन बघूयात. तर इथे आपली भाजी खूपच छान अशी झाली. तर अशा पद्धतीने ते आपलं हॉटेल स्टाईल चिकन रस्सा भाजी तयार झाली. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा व कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.